नमस्ते सगळ्यांना, नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज छान अशा भाकरी करायची चालल्यात आणि आज ना शेगडीचा आज शेवटचा दिवस आहे घरामधला. इथं मी भाकरी वगैरे केलं. इथं बघा छान अशी ही भाजी केली आहे, चाकवतची गरगटा भाजी आणि भाकरी आता छान शेकून घेते. कारण शेगडी नवीन आणलेली आहे आणि म्हटलं चला आज छान असं सिंपल स्वयंपाक करूया. आज लास्टचा दिवस आहे शेगडीचा. तर या शेगडीमध्ये ना मला शेगडीचा वापर मी 10 वर्ष झाले करते, गेली 10 वर्ष झाले आणि आपला रेसिपी चॅनल चालू झाला या शेगडीवरच. खूप सगळ्या रेसिपी, व्हायरल रेसिपीसुद्धा या शेगडीवर मी केल्या. छान छान पदार्थ केले, गोडधोड केले, मस्त असे चमचमीत पदार्थ केले आणि एखाद्या वस्तूबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा दिवस आहे माझा. तर म्हटलं चला आज छान असा एक व्हिडिओ बनवूया, शॉर्ट व्हिडिओ. आणि मी दुसरी नवीन शेगडी आणलेली आहे एक, ते जे जे जिथून आणली आहे ना तर तिथले ते मेकॅनिक येणार आहेत शेगडी जोडून द्यायला, कारण आपण स्वतः घरी जोडण्यापेक्षा त्यांच्याकडून जोडून घेतलेली कधीही चांगली. तर ही बघा भाकरी आणि चाकवतची गरगटी आमटी मस्त चुरून घेतली. व्हिडिओ कसा झाला हे कमेंट करून सांगा. Like, share, subscribe.